अतिदुर्गम केलखाडी पाड्यावर लोखंडी पूल पूर्ण, ग्रामस्थांचा आनंद गगनात. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यात अतिदुर्गम भागात असणाऱ्या केलखाडी गावातील विद्यार्थी व ग्रामस्थांना नदी पार करण्यासाठी झाडावरून धोकादायक प्रवास करावा लागत होता. या गंभीर समस्येची माध्यमांमध्ये दखल घेतल्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तातडीने येथे साकव उभारण्याचे आदेश दिले होते. अवघ्या महिन्याभरात शहादा सार्वजनिक बांधकाम विभागाने हे काम पूर्ण करत दाखवले आहे. सतरा जुलै रोजी लोखंडी पूल बांधण्याची वर्क ऑर्डर देण्यात आली होती आणि आता अवघ्या एकोणतीस लाख पाच हजार रुपये खर्चून शासनाने केलखाडी तसेच शेजारील पाड्यांना हा साकव उपलब्ध करून दिला आहे. ग्रामस्थ आता सुरक्षितपणे या लोखंडी पुलाचा वापर करत असून विशेषतः पुराच्या काळात झालेला सोयीस्कर प्रवास त्यांच्या चेहऱ्यावरील समाधानातून स्पष्ट दिसत आहे. अनेक वर्षांपासून असलेली मागणी पूर्ण झाल्याने गावात आनंदाचे वातावरण आहे. Salauddin Lohar, Nandurbar news twenty four.
नमस्कार, आम्ही केलखाडी येथील रहिवासी. आम्हाला नदी पार करण्यासाठी याच्या अगोदर पूल होता आणि पूल नसल्यामुळे आम्ही उमराचे एक झाड पडलं आहे, त्या झाडावरनं शाळेतील विद्यार्थी आणि सर्व इतर गावकरी सगळे आम्हाला बाजारपेठासाठी किंवा इतर कोणत्याही कामकाजासाठी जायचे असल्यास आम्ही त्या उमराच्या झाडावरनं जात होतो. पण आता हे न्यूज चॅनलच्या बातमीने प्रशासन जागे झाले आणि शासनाने लवकरात लवकर एक महिन्याच्या आत पूल बांधण्याचा आदेश दिला. त्या अनुषंगाने पूल इथे पूर्ण झालेले आहे. त्यामुळे आम्ही गावकरी सगळे खूप खूप आभार मानतो न्यूज चॅनलचे.
मी हिम्मत काल्या वसावे, राहणार नयामाळ, अक्कलकुवा तालुक्यातील केलखाडी गावातील नदीचा पूल नसल्यामुळे आम्हाला झाडावरून उतरावा लागत होता. आता शासनाने आम्हाला थोडा लोखंडी पूल मंजूर करून दिला तरी पुलावरून आम्हाला जायला यायला थोडी अडचण दूर झाली, त्यामुळे आम्हाला चांगलं वाटतं.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.